Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोकण विभागाच्या महिला अध्यक्ष सौ अर्चना घारे परब यांच्या जाणीव जागर यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद. शरद पवार गट. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोकण विभागाच्या महिला अध्यक्ष सौ अर्चना घारे परब यांनी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात जाणीव जागर यात्रेचे आयोजन सुरू केले आहे. या यात्रेच्या पहिल्या व दुसऱ्या टप्प्यात वेंगुर्ले व दोडामार्ग तालुक्यातील काम पूर्ण झाले असून यात्रा अंतिम टप्प्यात सावंतवाडी तालुक्यात आजपासून सुरू झाली आहे. जाणीव जागर यात्रा का काढण्यात आली? काय आहेत या यात्रेमागील उद्दिष्टे पाहुयात. याबाबत अर्चना घारे यांच्याशी संवाद साधलाय महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनलच्या सावंतवाडी प्रतिनिधी मंगल कामत यांनी.
मॅडम, गेले कित्येक दिवस तुमची ही जाणीव जागर यात्रा चालू आहे, त्यानिमित्ताने नेमकं काय सांगू शकाल तुम्ही?
जाणीव जागर यात्रेनिमित्त आम्ही सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ला या तिन्ही तालुक्यातली प्रत्येक गावामध्ये, वाडीमध्ये, वस्तीमध्ये जातोय. जवळपास शंभर सव्वाशे गावं ही पूर्ण झालेली आहेत आणि पुढच्या टप्प्यामध्ये जो आता कालपासून आमचा टप्पा सुरू झाला त्यामध्ये पन्नास ते साठ गावं आता होणार आहेत. अशा प्रकारे आम्ही एकशे सत्तर ते एकशे ऐंशी गावं ही पूर्ण करतोय. जाणीव जागर यात्रा म्हणजे प्रत्येक ठिकाणी आम्ही जातोय, त्या ठिकाणी प्रत्येक, आता इथे आम्ही कास गावामध्ये आलोय. महिलांच्या समस्या काय आहेत तर पाण्याची समस्या आहे, इथे रोजगाराचा प्रश्न आहे, इथे आरोग्याचा प्रश्न आहे. हा प्रश्न प्रत्येक गावागावामध्ये आहे आणि हे सगळे प्रश्न जे महिलांचे आहेत हे फक्त महिलांचे नाहीत, ह्या पूर्ण समाजाचे, प्रत्येक कुटुंबाचे आहेत, गावाचे आहेत. तर याच्यामध्ये हे जे तुमचे प्रश्न, हे प्रश्न म्हणून बघू नका, तर हे तुमचे हक्क आहेत. तुम्ही पण महाराष्ट्रात राहता, आपण सगळे महाराष्ट्रात राहतो, त्यामुळे ह्या समस्या म्हणून बघू नका, त्या तुमचे हक्क आहेत. आणि हे जर तुम्हाला तुमचे हक्क मिळवायचे असेल तर तुम्हाला तिथे तुमच्या शक्तीचा वापर करावा लागेल. तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला संविधानाचा म्हणजे मतदानाचा हक्क. आणि या हक्काचा वापर करून तुमच्या हक्कांसाठी तुम्हाला योग्य माणसाची निवड करायची आहे आणि या शक्तीचा वापर करायचा आहे. तर त्यामुळे या तुमच्या हक्कांचा जागर आणि शक्तीची जाणीव करून द्यायला आम्ही सगळेजण, आमचे राष्ट्रवादी परिवार हा प्रत्येक गावामध्ये जातोय आणि मोठ्या संख्येने आम्हाला महिलांचं प्रेम मिळतंय, त्यांचे आशीर्वाद मिळत आहेत, ग्रामस्थांचं प्रेम मिळतंय, त्यांचे आशीर्वाद मिळत आहेत. त्यामुळे जाणीव जागर यात्रा ही उत्स्फूर्त असे पुढे पुढे प्रत्येक गावात जाते आणि हीच ऊर्जा आणि हे प्रेम घेऊन अतिशय अविरतपणे ही यात्रा आमची चालू आहे.
मॅडम, एक दुसरा प्रश्न असा आहे की येणारी निवडणुकी या संदर्भात तुम्ही काय सांगू शकाल?
येणाऱ्या निवडणुकीत संदर्भात येणारी निवडणूक लवकरच जाहीर होईल.
येणारी जी निवडणूक या
जाहीर झाल्यानंतर प्रत्येकजण पक्ष मागणी करत असतो, चर्चा असते, तिकीट मागत असतात सगळेजण. ज्या दिवशी तिकीट डिक्लेअर होतं त्या दिवशी हे चर्चा सगळ्या संपतात आणि मग इलेक्शनची प्रोसेस चालू होते.
नाही, पण आत्ता तुमचं हे सगळं बघितल्यानंतर तुम्हाला वरिष्ठांकडून असा काय आदेश किंवा संदेश प्राप्त झाला आहे की काय?
मी आता किती तुम्हाला माहिती आहे ताई, दोन हजार अठरा पासून काम करते. दोन हजार एकोणीसला पण मागणी केलेली होती, तिकीट I B form आलेला होता आणि आताही काम करते, तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे काम करत राहायचं असतं, नेते मंडळी हे करत असतात, निर्णय देत असतात, सांगत असतात, आपण काम करायचं. ह्या एका कार्यकर्त्याचं काम आहे आणि आदरणीय पवार साहेबांचे ध्येय धोरण शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवणं हे आमचं कर्तव्य आहे आणि ते आम्ही पार पाडतोय.